गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवले, अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल. दिनांक चार बारा दोन हजार चोवीस रोजी जगताप गल्ली, शिवाजीनगर, कोरोची येथून राहत्या घरातून चार वाजण्याच्या सुमारास कोणालाही न सांगता निघून गेली आहे. तिचा घरातल्यांनी शोध घेतला पण ती सापडली नाही व अजूनपर्यंत घरी परत आली नाही. म्हणून घरातल्यांनी अज्ञाताविरोधात काही कारणास्तव कशाची तरी फूस लावून पळवून नेल्याबद्दल शहापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. तिचे वर्णन पाच फूट पाच इंच उंची, सावळा कलर, अंगाने सडपातळ, गोल चेहरा, अंगावर टॉप ड्रेस असे आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.